ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर महापालिका आरक्षण सोडतमध्ये बदल करण्यात आला असून याचे सुधारित आरक्षण सोडत सतरा नोव्हेंबर रोजी हुतात्मा स्मृती मंदिर येथे झाले. यामध्ये अनुसूचित जातीच्या एकूण पंधरा जागा, त्यापैकी अनुसूचित जाती महिलांकरिता आठ जागा आरक्षित करण्यात आल्या आहेत. तर अनुसूचित जमातींसाठी एकूण दोन जागा असून त्यापैकी एक जागा ही महिलांकरता आरक्षित करण्यात आली आहे. नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग ओबीसी यासाठी एकूण सत्तावीस जागा आहेत, त्यापैकी चौदा जागा या महिलांकरता आरक्षित करण्यात आल्या आहेत. सर्वसाधारणसाठी अठ्ठावन्न जागा आहेत, तर त्यापैकी अठ्ठावीस जागा या महिलांकरता आरक्षित करण्यात आल्या आहेत. यामध्ये प्रभाग क्रमांक एकमध्ये अनुसूचित जाती पुरुष, ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण पडले आहे. प्रभाग क्रमांक दोनमध्ये अनुसूचित जाती पुरुष, ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण पडले आहे. प्रभाग क्रमांक तीनमध्ये ओबीसी पुरुष, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण पडले आहे. प्रभाग क्रमांक चारमध्ये अनुसूचित जाती महिला, ओबीसी पुरुष, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण पडले आहे. प्रभाग पाचमध्ये अनुसूचित जाती पुरुष, ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण पडले आहे. प्रभाग सहामध्ये अनुसूचित जाती महिला, ओबीसी पुरुष, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण पडले आहे. प्रभाग सातमध्ये ओबीसी पुरुष, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण पडले आहे. प्रभाग आठमध्ये ओबीसी पुरुष, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण पडले आहे. प्रभाग नऊमध्ये ओबीसी पुरुष, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण पडले आहे. प्रभाग दहामध्ये ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष, सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण पडले आहे. प्रभाग अकरामध्ये ओबीसी पुरुष, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण पडले आहे. प्रभाग बारामध्ये ओबीसी पुरुष, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण पडले आहे. प्रभाग तेरामध्ये अनुसूचित जाती महिला, ओबीसी महिला, सर्वसाधारण पुरुष, सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण पडले आहे. प्रभाग चौदामध्ये ओबीसी महिला, ओबीसी पुरुष, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण पडले आहे. प्रभाग पंधरामध्ये अनुसूचित जाती महिला, ओबीसी महिला, सर्वसाधारण पुरुष, सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण पडले आहे. प्रभाग सोळामध्ये अनुसूचित जाती पुरुष, ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण पडले आहे. प्रभाग सतरामध्ये अनुसूचित जाती महिला, ओबीसी पुरुष, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण पडले आहे. प्रभाग अठरामध्ये ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण पुरुष आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण पडले आहे. प्रभाग एकोणीसमध्ये ओबीसी महिला, ओबीसी पुरुष, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण पडले आहे. प्रभाग वीसमध्ये ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण पुरुष आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण पडले आहे. प्रभाग एकवीसमध्ये अनुसूचित जाती महिला, ओबीसी पुरुष, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण पडले आहे. प्रभाग बावीसमध्ये अनुसूचित जाती पुरुष, ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण पडले आहे. प्रभाग तेवीसमध्ये अनुसूचित जाती पुरुष, ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण पडले आहे. प्रभाग चोवीसमध्ये अनुसूचित जाती पुरुष, अनुसूचित जमाती महिला, ओबीसी महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण पडले आहे. प्रभाग पंचवीसमध्ये अनुसूचित जाती महिला, ओबीसी पुरुष आणि सर्वसाधारण महिला असे आरक्षण पडले आहे. प्रभाग सव्वीसमध्ये अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती पुरुष आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण पडले आहे.
तर माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या जे सूचना होत्या त्यानुसार आपण मागच्या सोमवारी जी आरक्षणाची सोडत राबवली होती, त्यानंतर आम्ही त्याचा जो रिपोर्ट आहे त्याचा इतिवृत्त असं आम्ही आयोगाकडे सादर केलं होतं. आणि जवळजवळ सहा ते सात महानगरपालिकांमध्ये आयोगानं जे आपल्याला रिवाईज सूचना दिल्या त्याच्यामध्ये त्यांना जाणवलं की प्रक्रियामध्ये थोडासा बदल करून त्यांनी आम्हाला आपल्याकडे जे विशेष सूचना दिली होती म्हणजे की प्रभाग क्रमांक चौदा ड याच्यामधली जी एक जागा होती ती स्पेसिफिक चौदा क ही जागा आहे ती ओबीसीसाठी रिझर्व्ह होईल असं सगळी सूचना दिली आणि चौदा ड ची जागा ही सर्वसाधारण महिलेसाठी राहील. आणि उर्वरित आम्हाला जे सोळा प्र प्रभाग त्यांनी आयडेंटिफाय करून दिले त्या सोळा प्रभागामधून आपल्याला पाच जागा ज्या एस्पेशली ओबीसीच्या म्हणजे ज्याला नागरिकांचा मागास प्रवर्ग ज्याला आपण असं म्हणतो <clears throat> त्याच्या एकूण आपल्याला ज्या जागा आरक्षित करायच्या होत्या त्यापैकी ज्या पाच जागा होत्या त्या सोडतीनं सोळा प्रभागामधून करायच्या अपेक्षित होतं. आणि ही आपण प्रक्रिया या ठिकाणी राबवलेली आहे आणि राबवून त्यानंतर मग परत जनरल महिला किंवा सर्वसाधारण महिला ज्या आहेत त्याचेसुद्धा आपण आरक्षण ठेवलेलं आहे. ही प्रक्रिया आज झालेली आहे आणि आज साधारणतः आम्ही आयोगाला पाठवू. त्यानंतर जे आम्ही तुम्हाला शेड्यूल दिलं आहे त्यानुसार साधारणतः सात ते आठ दिवसाचा ऑब्जेक्शन घेण्यात ही पूर्ण प्रक्रिया बऱ्याच जणांना हे जे सूचना आलेल्या आहेत त्याबाबतही काही लोकांना आक्षेप आहे. तर या या प्रक्रियेबाबत जी काही रिवाईज सूचना आल्या त्याबाबत सुद्धा आक्षेप घेऊ शकता. हे आक्षेप घेण्यासाठी साधारणतः सात दिवसाचा वेळ तुम्हाला मिळेल. त्यानंतर हे पूर्ण जे आक्षेप आम्ही घेऊन आम्ही आयोगाला सादर करू आणि जे काही आक्षेप असतील ते तपासून आयोग त्याच्यावर निर्णय घेईल आणि फायनली ते अंतिम होऊन प्रभाग रचना आपल्या गॅझेटमध्ये पब्लिश होईल. धन्यवाद.